मतदारसंघामध्ये मला जर संधी दिली तर काय काय करणार हे पहिले मी तुम्हाला सांगतो. मला जर संधी मिळाली तर कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील शासकीय रुग्णालयांना चांगले बनवेल, रुग्णालयात चांगले डॉक्टर आणेल, ब्लड बँक सुधरेल. त्यामुळे आपल्या कळमनुरी विधानसभा क्षेत्रातला कुठलाही रुग्ण नांदेड येथे जाणार नाही. आपल्या भोवती दोन धरणं आहेत, नवसाजी नाईक तेलदरी धरण, पेनगंगा धरण. या दोन्ही धरणाचं पाणी आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये कसं थांबेल यासाठी प्रयत्न करेन. जंगली जनावरांकडून शेतपीक वाचवण्यासाठी तार कुंपण मागेल त्यांना देण्यासाठी कटिबद्ध राहील. आपल्या मतदारसंघामध्ये मेडिकल कॉलेज, पॅरामेडिकल कॉलेज ज्या शिक्षणामुळे काम मिळतं अशा शैक्षणिक संस्था आणण्यासाठी कटिबद्ध राहील. महाराष्ट्रात राज्य सरकारचे मोठे उद्योगधंदे, कारखाने, प्रक्रिया उद्योग ज्यामुळं आज आपल्या मतदारसंघामध्ये वाडी तांडे ओस पडले आहेत, ते ओस पडू नये म्हणून इथे उद्योगधंदे उभारेल. प्रत्येक तरुणाला काम मिळेल त्यासाठी काम करेल. मतदारसंघातील सर्व शाळा सुशोभित आणि सुसज्ज होतील. मतदारसंघातल्या कुठल्या सरपंचाला उपोषणाला बसण्याची गरज पडणार नाही याची काळजी घेईल. त्याचप्रमाणे प्रत्येक गावात स्वच्छ पाणी, शेती सिंचन, नियमित वीज पुरवठा, पक्के रस्ते, शासकीय ST वाहने, सार्वजनिक शौचालय निर्माण करण्यासाठी प्रयत्न करेन. मार्केट कमिटीमध्ये शेतीमाल खरेदी करण्यासाठी आधुनिक सोयी सुविधा उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न करेन. महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी संरक्षण संदर्भात नवीन धोरण बनवण्यासाठी प्रयत्न करेन. मतदारसंघातील MIDC प्रकल्प राबवून विद्यार्थ्यांना आणि युवकांना काम मिळेल यासाठी प्रयत्न करेन. मतदारसंघात सर्व बाजारपेठ असलेल्या गावाची, शहराची स्वच्छता करण्यासाठी कटिबद्ध राहील. आणि आपला मतदारसंघ हा वेळावेळा मतदारसंघ आहे. इकडे जे सिरसम भागातील 40 गावं जे आहेत ती गावं सगळे हिंगोलीला जातात. या भागातील जर पूल जर बनवला तर हे 40 गावं आपल्या कळमनुरीत जोडले जातील, तर कळमनुरीचा विकास होईल. त्याचप्रमाणे कोंडूर सारख्या भागामध्ये नवीन पूल बनवण्यासाठी प्रयत्न करेल आणि मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी प्रयत्न करेन.
माझा मतदारसंघ बाजूचा जो नांदेड आहे किंवा पुसद आहे, यामध्ये शैक्षणिक हब जे आहे तसं हे आपल्या मतदारसंघामध्ये कसं तयार होईल यासाठी प्रयत्न करेल. माझा कळमनुरी मतदारसंघ मागच्या या 10 वर्षामध्ये या दोन्ही आजी माजी आमदारांनी जो बिघडवलेला आहे तो सुधारण्यासाठी, विकास करण्यासाठी मी काम करेन. स्वर्गीय राजीव सातवांच्या नंतर आपल्या मतदारसंघामध्ये या दोन्ही आमदारांनी काम केलं नाही. या दोन्ही आमदारांनी आपले खिसे भरण्याचं काम केलं. आले ते हिंगोलीहून आणि बसले आपल्या कळमनुरीत. आज सकाळी 5 वाजता माझ्या एका मित्राचा फोन आला आणि सांगितलं मित्रांनी की तुझ्या सभेला डिस्टर्ब करण्यासाठी हा आमदार प्रयत्न करणार आहे. कोणता आमदार? सध्याचा आमदार. या आमदारानं काहीतरी प्लॅन केला आहे की तुझी सभा डिस्टर्ब करण्यासाठी. मी या आमदाराला जाहीर एवढ्या पब्लिक समोर सांगतो, मी एक बाळासाहेबांचा सैनिक आहे. मी काय टाळफे नाही पोलीस स्टेशनला जायला. तू माझ्यासोबत खेळशील तर या कळमनुरी मतदारसंघात नाही, महाराष्ट्रात ठेवणार नाही. आणि आजच तुम्हाला सांगतोय की यानं हे जे मागच्या 5 वर्षामध्ये आपल्या कळमनुरी विधानसभेला लुटण्याचं काम केलंय, याच्यासाठी फक्त 3 दिवस आहेत. 3 दिवसात जेवढे पैसे वाटायचे तेवढे वाट, जेवढी दादागिरी करायची तेवढी कर. या 20 तारखेच्या नंतर तुला आयुष्यात पैसे वाटायची संधी मिळणार नाही. अरे याच्याकडे मागच्या 5 वर्षामध्ये बोलायसाठी एकही नाही, बोलायसाठी फक्त आहे काय देवदूत देवदूत. मला तर वाटतं की हा राक्षस आहे, या राक्षसानं कळमनुरी लुटण्याचं काम केलंय. आणि या राक्षसानं आमच्या पारडीमोडामध्ये तुम्हाला माहिती आहे किती मोठा प्रोग्राम केला आणि या राक्षसाची सुरुवात जी संपण्याची सुरुवात झाली ती पारडीमोडातून झालेली आहे. आणि मागच्या या 15 दिवसामध्ये ज्या दिवशीपासून माझी उमेदवारी मिळाली त्या दिवशीपासून त्याच्या कार्यकर्त्यांनी एकच फंडा वापरला होता की हा डॉक्टर मॅनेज होतो, या डॉक्टरला मॅनेज करतो. अरे माझ्याकडे मला शिक्षणाचा अधिकार मिळाला आहे, बाबासाहेबांमुळे मला शिक्षण मिळाले, माझ्याकडे डिग्री आहे, मी माझी पत्नी दोघे डॉक्टर आहोत. मी उद्या निवडणूक जिंकण्यासाठीच लढतोय, भविष्यात जे होईल ते परिणाम भोगायला तयार आहेत. पण तुला कोण काम देईल? तू पडल्यानंतर तू चौथी पाचवी आहे, तुला कोण काम देईल? मी तुझ्यासारख्यांना माझ्या दवाखान्यात काम सुद्धा ठेवत नाही.
त्यानं त्याच्या कार्यकर्त्याच्या प्रत्येकाच्या तोंडात भरवलं होतं की हा या डॉक्टरला मॅनेज करतो. या 20 तारखेला मी तुला मॅनेज केल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेव. मागच्या 5 वर्षामध्ये या टीव्हीच्या चॅनलवर जाय, त्या टीव्हीच्या चॅनलवर जाय, दिवाळी पण सोडत नाही. लहान लहान मुलांना पकडून कोणाला लाडू घालतो. अरे आमदाराचं काम हे आहे का? त्या विधानसभेत प्रश्न मांडायचे असतात. त्याने विधानसभेमध्ये मागच्या 5 वर्षात एकही प्रश्न मांडला नाही. एकच फक्त प्रश्न मांडता मांडता टीव्हीवर पाहिलं होतं, तर त्याचं वितर्क झालं होतं. दवाखान्यात गेला कोरोनाच्या काळात, मला 80 लाखाची एफडी मोडली. 80 लाखाची एफडी जर मोडली असती तर पैसे कुठून कमावले असते? मी 2008 पासून दवाखान्यात काम करतोय, प्रॅक्टिस करतोय, क्लास ऑफिसर होतो, 2 नोकऱ्या सोडल्या, पण मी 10 लाखाची एफडी करू शकलो नाही. त्याने पैसे कुठून आणले? यानं या करोनाच्या काळामध्ये पण आपल्या जनतेला लुटलंय, आपल्या जनतेला लुटलंय. रेमडेसिवीर इंजेक्शनचा व्यापार केला होता, आपल्या जनतेला लुटलं. करोनाच्या काळामध्ये जे आपल्या आमदारांना लुटलं ते महाराष्ट्रातल्या कुठल्याच आमदारांना लुटलं नाही. मी माझा दवाखाना आपण सर्व ओळखता, माझा दवाखाना, माझं घर मी पूर्ण माझ्या कळमनुरी शहरातल्या सर्व रुग्णांना खाली केलं होतं. या 5 वर्षामध्ये माझ्या मतदारसंघातले सर्व कर्मचारी दहशतीत होते. माझ्या कर्मचारी बांधवांना सांगतो, या 20 तारखेच्या नंतर तुमच्यावर दहशत गाजवण्याची हिंमत या आमदाराला होऊ देणार नाही, याची मी ग्वाही देतो. माझ्या पोलीसवाल्या बांधवांनो, याच्यानंतर तुमच्या विरोधात तुम्हाला शिव्या देणारी ऑडिओ क्लिप व्हायरल होणार नाही, याची मी ग्वाही देतो. माझ्या आरटीओ ऑफिसरांनो, माझ्या शिक्षकांनो, माझ्या डॉक्टर बांधवांनो, याच्यानंतर या 20 तारखेच्या नंतर या आमदाराच्या हातून असं जर घडलं तर त्याचे पाय तोडल्याशिवाय हा डॉक्टर मस्के वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता, बाळासाहेबांचा सैनिक कुठे थांबणार नाही. हे एकट्या चालत नाही. या कळमनुरी विधानसभेच्या सगळ्या माझ्या मतदार बांधवांसमोर सांगतो, म्हणून ही 20 तारखेपर्यंत पैसे वाट, काय उड्या मारायच्या मार, काय पुढे फोटो काढायचे काढ, व्हिडिओ काढायचे काढ, गुडघ्यावर पाण्यात जा. या 20 तारखेच्या नंतर हा डॉक्टर मस्के तुला कुठं फिरायची सुद्धा संधी देणार नाही. या 5 वर्षात तू जे तू पाप केलंय, 5 वर्षातलं पाप या 20 तारखेच्या नंतर याला फेडायला लावलं नाही तर बाळासाहेब आंबेडकरांचा मी कार्यकर्ता नाही, बाळासाहेब आंबेडकरांचा मी सैनिक नाही. वंचित बहुजन आघाडीची निशाणी आहे gas cylinder, gas cylinder, gas cylinder. या 5 नंबरच्या बटनावर बटन दाबून वंचित बहुजन आघाडीचा विजय करा.